नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN News मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
कुंभार कुटुंबाला स्वीकृत सदस्यत्व द्या. प्रभाग क्रमांक सात ते दहा मध्ये भाजपचे अस्तित्व टिकवण्यासाठी समर्थकांचा आक्रमक सूर. जत नगर परिषद निवडणुकीनंतर भाजपने जत नगर परिषदेत सत्ता स्थापन केली असली तरी प्रभाग क्रमांक सात ते प्रभाग क्रमांक दहा या चारही प्रभागांमध्ये भाजपचे थेट प्रतिनिधित्व नसणे ही बाब स्थानिक कार्यकर्ते व समर्थकांसाठी चिंतेची ठरत आहे. या परिस्थितीत भाजपचे संघटन मजबूत ठेवण्यासाठी कुंभार कुटुंबातील सदस्याला स्वीकृत सदस्य म्हणून नगर परिषदेत सामावून घेणे अशी ठाम व आक्रमक मागणी कुंभार समर्थकांकडून करण्यात येत आहे. कुंभार कुटुंब गेली अनेक वर्ष भाजपशी निष्ठावंत राहिले असून सामाजिक, सांस्कृतिक व सार्वजनिक जीवनात त्यांचे योगदान सर्वश्रुत आहे. प्रभाग क्रमांक आठ मधून माजी नगरसेविका सौ शारदाताई चंद्रकांत कुंभार तर प्रभाग क्रमांक दहा मधून त्यांचे चिरंजीव इंजिनियर पवन कुंभार यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात आली होती. या निवडणुकीत कुंभार कुटुंबाने पक्षासाठी सर्वस्व झोकून दिले. मात्र निकालानंतर चारही प्रभाग भाजपविना राहिल्याने संघटनात्मक पोकळी निर्माण झाली आहे. प्रभाग क्रमांक दहा मध्ये इंजिनियर पवन कुंभार व अपक्ष उमेदवार फिरोज नदाफ यांना समसमान मते मिळाल्याने निवडणूक आयोगाच्या नियमानुसार चिठ्ठीद्वारे निकाल लागला. यात फिरोज नदाफ विजयी ठरले तर इंजिनियर पवन कुंभार यांना अत्यंत दुर्दैवी पराभव स्वीकारावा लागला. या निकालामुळे कार्यकर्त्यांमध्ये सहानुभूती व नाराजी एकाच वेळी व्यक्त होत आहे. प्रभाग क्रमांक सात ते प्रभाग क्रमांक दहा या परिसरात भाजपचे कोणतेही थेट प्रतिनिधित्व नगर परिषदेत नसल्याने स्थानिक प्रश्न, विकास कामे व पक्षाचे संघटनात्मक अस्तित्व याबाबत चिंता व्यक्त केली जात आहे. याच पार्श्वभूमीवर कुंभार कुटुंबातील सदस्याला स्वीकृत सदस्य म्हणून नगर परिषदेत स्थान देणे ही काळाची गरज असल्याचे समर्थकांचे मत आहे. स्वीकृत सदस्यत्वाचा मुद्दा निर्णायक ठरणार. निवडणुकीदरम्यान भाजपकडून काही कार्यकर्त्यांना स्वीकृत सदस्यत्वाचे आश्वासन देण्यात आल्याची चर्चा असून त्यामध्ये कुंभार कुटुंबाचा समावेश व्हावा अशी अपेक्षा समर्थक व्यक्त करत आहेत.
हा प्रश्न व्यक्तीचा नसून संघटनाचा आहे. प्रभाग क्रमांक सात ते प्रभाग क्रमांक दहा मध्ये भाजपचे अस्तित्व टिकवायचे असेल तर कुंभार कुटुंबाला न्याय देणे आवश्यक आहे, असा ठाम सूर समर्थकांकडून व्यक्त होत आहे. आता या मागणीवर पक्षश्रेष्ठी आमदार गोपीचंद पडळकर व नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र आरळी काय निर्णय घेतात याकडे संपूर्ण जत शहराचे लक्ष लागले आहे. या निर्णयावरच आगामी काळातील संघटनात्मक मजबूती, कार्यकर्त्यांचा उत्साह आणि प्रभागातील राजकीय दिशा ठरणार असल्याचे बोलले जात आहे.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.